नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजकाल आयोगाच्या पेपरमध्ये नियमांवरती आधारित खूप प्रश्न विचारले जातात. त्यातीलच एक नियम, महत्त्वाचा नियम आपण पाहणार आहोत, तो म्हणजे वचनासंबंधीचा नियम. म्हणजे पुल्लिंगी नामाचे अनेक वचन होत असताना कशा पद्धतीने बदल होतो, असे त्या पुल्लिंगी नामाचे अनेक वचन होत असतानाचे दोन नियम आहेत. ते नियम आपण फक्त एका वाक्यात इथं पाहणार आहोत. तर चला बघूयात काय वाक्य. पुल्लिंगी रेड्याने हत्तीकडून देवाचा लाडू खाल्ला. आता बघा लक्षात काय ठेवायचं, पुल्लिंगी नामाने पुल्लिंगी रेड्याने हत्तीकडून देवाचा लाडू खाल्ला हे लक्षात ठेवायचं. आता याच्यामधलं काय करायचं, नामं खाली काढायचं. इथं काय आहे, याच्यामध्ये रेड्याने हा शब्द आहे, त्याच्यामध्ये रेडा हा मूळ शब्द आहे, त्याच्यानंतर त्याचं सामान्य रूप झालं. पण आपल्याला सामान्य रूपाकडे जायचं का नाही, आपल्याला काय करायचं, रेडा हा शब्द काढायचा. ठीक आहे, त्याच्यातला शेवटचा वर्ण काय आहे रे बाळांनो, आ आहे. ओके, इथपर्यंत ठेवा हत्ती. ओके, इथला शब्द आपण हत्ती काढला, त्याच्यातला शेवटचा शब्द काय बाळांनो, वर्ण काय आहे, ई आहे. परत देव, देव हा मूळ शब्द, त्याच्यामध्ये शेवटचा वर्ण हा काय आहे, अ आहे. ओके, त्याच्यानंतर लाडू हा शब्द, लाडू हा शब्दामधील शेवटचा वर्ण काय आहे रे बाळांनो, उ आहे. काय आहे, उ. आता बघा लक्षात घ्या, इथं आपण अनेक वचन करत असताना काय करत असतो बघा, रेडा, रेड्याचं अनेक वचन करून बघा बरं, रेडे होते. काय होते, रेड्याचं अनेक वचन काय होतं बाळांनो, रेडे म्हणजे एकारांत होते. लक्षात आलं, रेडे हे बघा. आणि एक मात्रा जेव्हा असतो त्यावेळेस आपण ए हा घेत असतो, हे आपण मागं पाहिलेलं आहे. पुढे हत्ती, इथं काय आहे, हत्तीमध्ये इकारांत आलेला आहे. ठीक आहे, ओके, इकारांत आला. मग हत्तीचं अनेक वचन काय होते, हत्तीन होतं का, हत्तीन म्हटलं तर काय होतं, लिंग बदल होतं, पण तसं नाही. इथं काय इकारांत आलाय, इथं देवाचं अनेक वचन होतं का, नाही होतंय, म्हणजेच काय अ-, अकारांत आहे. आणि इथं पण अनेक वचन होत नाही, म्हणजेच काय उकारांत आहे. मग आता नियम लक्षात घ्या, कसा नियम होतो तो बघा, लक्षात काय होतंय, अकारांत काय म्हणतो मी, आकारांत, सॉरी अकारांत म्हटलो मी, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसं होतं रे, एकारांत होतं. काय, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. आणि पुढचा नियम बघा, इकारांत, अकारांत आणि उकारांत, म्हणजेच नियम काय तयार होतो पुढचा, आकारांताशिवाय इतर अंती जे वर्ण असतील त्यांचे अनेक वचन होत असताना ती दोन्ही वचनामध्ये सारखेच राहतात. बघा एक पहिला नियम काय, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचने एकारांत होते आणि आकारांताशिवाय इतर पुल्लिंगी नामाचे जे अनेक वचन आहे ते दोन्ही वचनामध्ये सारखेच राहतं. हा नियम लक्षात ठेवायचा आहे. असा नियम तुम्ही पुस्तकामध्ये बघा आणि खात्री करा. दुसरी गोष्ट याच्यामध्ये एक अजून एक आहे, ते म्हणजे आकारांत जे पुल्लिंगी नाम आहेत ते म्हणजे अपवाद असे आहेत की ते नातेसंबंध, मामा भाचा ही जे आहे त्याचे अनेक वचन होत नाहीत, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.